पांढरकवडा येथे गोर बंजारा गुणवंत विद्यार्थ्यांचा आईवडीला सोबत भव्य सत्कार सोहळा संपन्न. दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोज रविवारला श्रीराम मंदिर सभागृहात गोर बंजारा समाजातील गुणवंत विद्यार्थ्यासोबत आईवडिलांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. या सत्कार सोहळ्यात 76 विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलासोबत प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ, शॉल, श्रीफळ, मेडल व मोमेंटो सहित भरगच्च सत्कार स्वीकारला. हा कार्यक्रम गोर सिकवाडी पुरस्कृत रायसीना स्टडी सेंटर भारतकडून विजभाऊ चव्हाण मारेगावकर व संपूर्ण टीमने आयोजित केला होता. याकरिता पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड, समंत जनता पार्टी सचिव प्राध्यापक मोतीराम जाधव, डॉक्टर सुभाष राठोड उद्योजक, श्री मेरसिंगजी महाराज, श्री हिराजी राठोड, श्री नेरूजी चव्हाण, श्री कैलासजी चव्हाण, श्री प्रेमभाऊ राठोड, श्री सुनील राठोड बिडर्स तथा उद्योजक, श्री कुंडसिंगजी चव्हाण कारभारी, श्री रामोजी चव्हाण, श्री घाशीलालजी चव्हाण, श्री उत्तम राठोड, डॉक्टर ज्योतिस राठोड, प्राध्यापक रघुनाथ राठोड, डॉक्टर जितेंद्र चव्हाण उमरी ह्याच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात जळभोग लावून प्रभावी सूत्रसंचालन करते राजूभाऊ राठोड यांनी केली, तर गजर करून कार्यक्रमाची सांगता श्री विजभाऊ चव्हाण मारेगावकर यांनी आभार मानून केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पांढरकवडा गोर सेना तालुका अध्यक्ष विकास भाऊ, कळंब तालुका अध्यक्ष सुरजभाऊ घाटंजी, तालुका विशाल भाऊ, आर्णी तालुका अध्यक्ष अविनाश भाऊ व गोर सेना ड्रायव्हर युनियन जिल्हाध्यक्ष विनोद भाऊ व गोर सिकवाडी कटमाळो यवतमाळ यांनी अथक प्रयत्न केले. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.